Good morning. तर आज होता माझा ऑफिसचा first day after my maternity leave. तर इथे मी रेडी होऊन ऑफिसला जाण्यासाठी निघत होते. तर बघा, Siya मला अजिबात सोडत नव्हती. तिला मी असं रेडी वगैरे झाले की तिला बरोबर कळतं की आज माझ्या मम्मीला कुठेतरी बाहेर जायचं आहे आणि तेही मला घरी ठेवून. तर बघा, तिची मस्ती कशी चालू होती. खरंच वर्किंग वुमन होणं सोपं नाही आहे, ते मला त्या दिवशी कळालं. फर्स्ट टाईम मी Siyaला एवढा वेळ माझ्यापासून दूर ठेवलं होतं. तर ती मस्त राहिली तिच्या आजीजवळ, त्रास वगैरे काहीच दिला नाही, रडली पण नाही. तर इथे मी तिला तिच्या आजीजवळ दिले आणि नंतर आम्ही गेलो स्वामी समर्थ मठात. इथे दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर आम्ही गेलो ऑफिसला. संध्याकाळी घरी आलो तेव्हा बघा, Siya मस्तपैकी झोपलेली होती. ती थोडीसुद्धा रडली नाही, काहीच नाही, ती मस्त राहिली माझ्याशिवाय. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.